नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आपुलकी चारीटेबल ट्रस्ट ने खर्डीमधील वैतागवाडी या आदिवासी पाड्यात गोरगरिबांना दिवाळी भेटवस्तूंचे केले वाटप. दिवाळी 2025 दरवर्षीप्रमाणे यंदाही आपुलकीची दिवाळी आदिवासी पाड्यातील गरीब आणि गरजू लोकांसोबत साजरी केली. जिथे गरज मदतीची तिथे साथ आपुलकीची हे ब्रीदवाक्य जपण्याचे ते प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. खर्डी येथील आदिवासी पाड्यात गोरगरिबांना दिवाळी भेटवस्तू दिल्या. आपुलकी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे त्यांना फराळ, कंदील, घर साफसफाई करण्याचे किट, अभ्यंग स्नानासाठी साबण तसेच अनेक भेटवस्तू दिल्या. आदिवासी पाड्यातील महिलांना भाऊबीज निमित्त एक नवीन साडी आणि भेटवस्तू दिले. तसेच लहान मुलांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले. आपुलकी ट्रस्टमधील सर्व सभासद आणि हितचिंतकांचे आभार मानतो की आपण आम्हाला प्रत्येक उपक्रमात सढळ हस्ते मदत करत असता, त्यामुळे आम्हाला असे उपक्रम राबवणे शक्य होते, असे उद्गार प्रशांत देसाई आणि ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या लोकसत्यवाणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केले.
नमस्कार. सर्वप्रथम आपुलकी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपुलकीची दिवाळी आपण खर्डीपासून बऱ्याचशा अंतरावर असणाऱ्या तसेच बऱ्याच गोष्टींपासून वंचित असणाऱ्या वैतागवाडी या आदिवासी पाड्यामध्ये साजरी केली.